लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने वकील मंडळाच्या सभागृहात प्रतिवर्षाप्रमाणे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत 10वी 12वी उत्तीर्ण होत यश संपादन केलेल्या विधिज्ञ पाल्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. लातूर म्हणजे रत्नाची खाण आहे. 100पैकी 100% गुण घेऊन उत्तीर्ण होणे म्हणजे परिश्रमाचं फळ आहे. इतरत्र क्षेत्रात जो सन्मान आहे त्यापेक्षाही अधिक न्यायाधीश, वकिली व्यवसायाबाबत समाजाला आदर आहे. स्वातंत्र्य चळवळीत वकीलच होते. कोणत्याही क्षेत्रात जा, कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. सर्व नागरिकांनी ठरवले तर सर्व क्षेत्रात प्रामाणिकपणे कार्यरत राहिल्यास देशाची प्रगती होईल व महासत्ता होण्याचे देशाचे स्वप्न पूर्णत्वास जाईल. विद्यार्थ्यांनो, मेहनत कराल तेवढे मोठे यश, समाधान, प्रसिद्धी मिळवाल, असं विचार प्रमुख व जिल्हा न्यायाधीश श्री व्ही व्ही पाटील यांनी याप्रसंगी व्यक्त केलाय. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शरद इंगळे, प्रमुख पाहुणे महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई सदस्य ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, जिल्हा सरकारी वकील संतोष देशपांडे, जिल्हा न्यायाधीश वरिष्ठ न्यायाधीश वर्ग, ज्येष्ठ विधिज्ञ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, आभार सहसचिव ॲडव्होकेट तृप्ती इटकरी. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद खांडेकर, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, कार्यकारिणी सदस्य advocate Tejasvi Jadhav, advocate Dayanand Mitkari, advocate Dhanraj Nagargoje, advocate Wahed Ali Saeed, advocate Atiq Shaikh, advocate Vaibhav Suryavanshi आदींनी परिश्रम घेतले आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.